नमस्कार मित्रांनो, बँकिंग क्षेत्रामध्ये करिअर करू इच्छिणाऱ्या उमेदवारांसाठी एक महत्त्वाची जॉब अपडेट मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलेलो आहे. कारण महाराष्ट्रात बँकेत लेखनिक पदांसाठी कायमस्वरूपी पदभरती केली जात आहे, ज्यासाठी बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत उमेदवारांनी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणं आवश्यक असणार आहे. या पदासाठी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून पदवी घेतलेले उमेदवार ॲप्लिकेशन करू शकणार आहात, ज्यांचं वय बावीस ते पस्तीसच्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. मित्रांनो, या पदांसाठी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, परीक्षेचं स्वरूप नेमकी कसं असणार आहे, संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, जसं की तुम्ही बघू शकता, कोल्हापूर डिस्ट्रिक्ट अर्बन बँकेमार्फत लेखनिक पदांची भरती केली जात आहे. बँकेमध्ये ही पदभरती कायमस्वरूपी पद्धतीने केली जात आहे. विशेष म्हणजे पुणे महाराष्ट्र हे तुमचं जॉबचं लोकेशन असणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांनी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणं आवश्यक असणार आहे. या पदासाठी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून पदवी घेतलेले उमेदवारांना ॲप्लिकेशन करता येणार आहे. पदवीसोबतच उमेदवारांची एम एस I टीची परीक्षा उत्तीर्ण असणं देखील आवश्यक असणार आहे. या पदासाठी उमेदवारांचं वय बावीस ते पस्तीसच्या दरम्यान या ठिकाणी मागितलेलं आहे. मित्रांनो, या पात्रतेसोबतच वाणिज्य शाखेतून पदवी घेतलेले उमेदवार, पुणे जिल्ह्यातील उमेदवार आणि बँकिंग क्षेत्राचा अनुभव असलेल्या उमेदवारांना मात्र विशेष प्राधान्य या पदांसाठी दिलं जाणार आहे. एकोणावीस पदांची ही कायमस्वरूपी पदभरती असणार आहे, ज्यासाठी उमेदवारांना त्यांच्या अनुभवानुसार बँकेमार्फत पगार दिला जाणार आहे. या पदांसाठी फ्रेशर उमेदवारांना देखील ॲप्लिकेशन करता येणार आहे. ॲप्लिकेशन करण्यासाठी सर्वप्रथम उमेदवारांनी संपूर्ण सूचना काळजीपूर्वक वाचून घेणं आवश्यक असणार आहे आणि त्यानंतरच दिलेल्या संकेतस्थळावरती जाऊन ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणं आवश्यक असणार आहे. या संकेतस्थळाची लिंक देखील मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये उमेदवारांच्या माहितीसाठी दिलेली आहे. मित्रांनो, यासाठी उमेदवारांची सर्वप्रथम ऑफलाईन पद्धतीने एक्झाम घेतली जाणार आहे, ज्यामध्ये वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाचे प्रश्न उमेदवारांना विचारले जाणार आहे. शंभर मार्कची ही एक्झाम असणार आहे. या एक्झाममध्ये क्वालिफाय केल्यानंतर पात्र अशा उमेदवारांना पुढची जी प्रोसेस आहे म्हणजे मुलाखत म्हणजेच तोंडी परीक्षा, त्यासाठी बोलवलं जाणार आहे. आणि फायनली तुमचे तोंडी परीक्षेला मिळालेले मार्क आणि तुमच्या ऑफलाईन परीक्षेला मिळालेले मार्क अशा दोन्ही मार्कचा एकंदरीत विचार करून या ठिकाणी मेरिट लिस्ट तयार केली जाणार आहे आणि पात्र अशा उमेदवारांना बँकेमार्फत नियुक्ती दिली जाणार आहे. बाकी परीक्षेची तारीख असेल, वेळ, ठिकाण या संपूर्ण गोष्टी वेळोवेळी तुम्हाला संकेतस्थळावरनं प्राप्त होणार आहे. तसेच उमेदवारांच्या ईमेल I डीवरती देखील या संदर्भाचे डिटेल पाठवले जाणार आहे. त्यासाठी ऑनलाईन फॉर्म भरतेवेळी ईमेल ॲड्रेस अचूक देणं आवश्यक असणार आहे. आता या पदासाठी ज्या परीक्षा घेतल्या जाणार आहे त्याचं जे सेंटर असणार आहे ते पुणे या ठिकाणी असणार आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. बाकी संपूर्ण सूचना वेळोवेळी तुम्हाला संकेतस्थळावरनं प्राप्त होणार आहे. सातशे आठ रुपये इतकं परीक्षा शुल्क उमेदवारांना या पदासाठी असणार आहे आणि हे परीक्षा शुल्क उमेदवारांनी ऑनलाईन पद्धतीने भरणं आवश्यक असणार आहे.
बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ही ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करण्याची शेवटची तारीख असणार आहे. ॲप्लिकेशन करतेवेळी जर कोणत्याही प्रकारची अडचण आली तर तुम्ही दिलेल्या क्रमांकावरती देखील संपर्क साधू शकणार आहे. या व्यतिरिक्त वेळोवेळी संकेतस्थळाला भेट देऊन तुम्ही याबाबतचे संपूर्ण अपडेट देखील घेऊ शकणार आहात. यासाठी या संकेतस्थळाची लिंक देखील मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. दोन हजार पंचवीसमध्ये बँकेमध्ये कायमस्वरूपी जॉब जर तुम्हाला हवा असेल आणि तो देखील पुण्यामध्ये, तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करायला हवं. या व्यतिरिक्त मित्रांनो, अर्ज करतेवेळी कोणत्याही प्रकारची अडचण तुम्हाला आली तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.